अंगावर देतो, अंगावर देतो, झोप, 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 अंगावर देतो, झोप.
आणि मस्त इथे फूड मॉल मधून लावा घेतले, कप केक आमच्या ताईच बनवतात तर.
हे कोण आहे?
आणि विजयने मला 500 रुपये दिलेत. मला बोलतोय घे आणि तुला काय पाहिजे ते आण. तर आता ह्या 500 रुपयामध्ये काय काय येणार आहे?
जसं लाख रुपये दिले.
मग तेच.
सांगायला जसं लाख
500 रुपये दिलेत बाबाने आपल्याला. तू गेल्यावर आम्ही जातो संध्याकाळी मार्केटमध्ये.
ए, पैसे त्या आईकडे दे परत.
दे.
आईकडे दे परत, चल.
देखेंगे क्योंकि लाबुशेन जब भी आते हैं तो सफलता प्राप्त हुई है रविंद्र जडेजा को उनके खिलाफ.
आईला दे. बोले, बोले. पडशील, पडशील.
पडली.
चल ये. तुझ्या अंगावर टाकू, झोप चल. Bye bye. Bye bye. हा, चाचू आलाय, चाचू आलाय, चाचू. पाणी पाहिजे. येतो, येतो.
फोटो बिटो पाठवलेले ते नाहीत, म्हणजे गॅलरीमध्ये आहेत फोटो, पण ते व्हॉट्सअपची चॅट डिलीट झाले ना, त्याच्यामुळे.
तू डिलीट करणार होतीस, तू बोललेलीस.
पण मी केले नाही.
कोणाला तरी तुम्ही विचारलेला, मला माहिती आहे.
व्हॉट्सअपची चॅट डिलीट करायचं कोणाला नाही विचारलं मी.
ते कशी करतात ते काय मला माहित नाही. डिलीट झाले हो. तुमची कशी ती आपोआप होत होती मध्ये, तशी माझी पण. आता जानेवारी पर्यंतची क्लिअर आहे, फेब्रुवारी पासूनची आहे. तोंडात बोट नको घालू विवा.
हॅलो.
बाबा.
हा, बोला. हॅलो बाबा, हॅलो बाबा.
बाबा.
हॅलो, हॅलो बाबा. विवा आहे काय? चाचू.
चाचू.
बाबा.
बाबा.
ताई.
ताई.
कुठे आहे? दे, माझा मोबाईल दे. आई मोठी फोटो ए.
विवाला नुसती गादी पाहिजे झोपायला ना.
उशी उचल, उशी उचल ते.
जा आता झोपेल आणि चादर टाकायला सांगेल विजयला.
चल.
नको टाकू, नको, नको टाकू, नको. झोपली वाटत, झोपली वाटत. आ!
काय काय?
आज सवेरे
अंगावर देतो, अंगावर देतो. झोप, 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 अंगावर देतो, झोप.
तुलाच सांगतो, मला नाही सांगत.
आईकडे बघ.
बाबा गेले वाटत. <laughs> बाबा गेले वाटत.
बाबा जातील रे. हा, काय बोलते? त्याचे पप्पा घे, पप्पा घे त्याचे एक.
आता तिथे झोपायचं, आता सांगते तिथे झोपाव आणि तिथे अंगावर टाक.
झोप चल.
अरे डोकं आपटेल ना.
पुढं पुढं. झोप, डोळे बंद कर चल.
काय भेटते हिला असं करून?
डोळे बंद कर हा.
कोहली अपने शतक के काफी नजदीक है और भारत फिलहाल 118 रन पीछे है. फिलहाल चलते हैं क्रिकेट क्रिकेट लाइव के साथ.
हे काय?
हॅलो, हा बोल बोल बोल.
पाय नीट कर बाबू.
बरोबर आहे.
हा, व्हेरी गुड.
बाबा.
तर आता आम्ही चाललो माझ्या माहेरी, हळद आहे गावात, तर तिकडे चाललो. आणि गाडी थोडी खराब झाली होती, बाहेरून धुतलीच नव्हती बरेच दिवस. तर विजय बाहेरून पाणी मारते फक्त आणि विवाला खूप घाई लागले, तर तिला गाडीमध्येच बसायचं होतं म्हणून तिला घेऊन गाडीमध्ये बसलोत आम्ही. आणि विजय बघा पाणी मारते कसा.
बाबा बाय.
बाबा.
बाय.
काय घ्यायचं आहे आता?
काहीच.
हे पाठीवर चल, लागल बघ.
आणि मस्त इथे फूड मॉलमधून लावा घेतले, कप केक आमच्या ताईच बनवतात, तर त्यांनीच दिले. आणि आता चाललो वडखलला भाऊंच्या इथे मोमोज घ्यायला. है ना विवा? खालून जायला लागेल. तर लावा खाल्ले नसेल तर खाऊन बघा, खूप छान लागतात. आणि ब्राउनी आणि हॉट सिझलर ब्राउनी तर एक नंबर लागते ना. तुला काय आवडतं त्याच्यातलं? तुला काय आवडतं? तुला हे आवडतं? थांबा, स्पून पण नाही आहे, फ्रीजमध्ये होतं ना त्याच्यामुळे थोडं हे. विवाने बघा कसलं होळीचा टी शर्ट घातलाय. वेडी वेडी. झालाय तर विवाला मल्हार दादाला भेटायला जायचं. नको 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 नको.
हा बघ मामा.
हा?
मामा कोण आहे?
नाही, नाही, नाही. आता आजच्या ओली
दादा कुठं आहे?
सोडला पाहिजे 100 सोडला पाहिजे.
ताई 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 आता काकू काकी ताई अशी.
सारखी सारखी गोल नको.
ताई दीदी काय नको आम्हाला, आम्हाला पैसा पाहिजे. ए बाबा खाली का ताई काय?
ए, थांबा. मला एक रुपया.
एक रुपया, एक रुपया नको. आम्हाला 10 रुपये.
नाही, नाही, नाही.
काय? एक रुपया.
आणि मला ए, तुला दिला ना. संपलं, संपलं. सोडा धर. ही बघ.
हे पटकन, पटकन. धर, धर, हे धर. हा, ते राहू दे, तिला खाऊ दे.
कसे खाते?
काय खाते? पकड. चल तभी बोल चल.
द्या बाबा, कशाला सोड ना. ती तिचं खाऊ घ्या हातातला.
चल चल इकडे. चल इकडे जा.
विवा ए.
ये इकडे.
दे इकडे दे. बाबू ओ, तिला पकडा.
ती बघ, ती टपलेलीच आहे हो.
तुला पण ठेव घट्ट घट्ट पकड. चल ए,
ए ए ए.
चल. हे घे.
विवा, पकडा गच्च, चावेल.
धर.
अरे, चावेल विजय. हे बघ.
हा, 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 हे बघ. घे.
ते बघ विवा.
हे धर.
ते बघ अय्या.
आता माहेरी जाताना फक्त एक पर्स घेऊन जातो आणि खाऊ घेऊन जातो. आणि येताना बघा काय काय घेऊन येतो. प्रत्येक मुलीचं असंच असतं. आणि सोबत याला आणलंय. तर आता आलोत मस्त. विजय खाली थांबलाय, विजयला मित्र भेटलेत त्याचे. आणि आता विवाला झोप आले, तर आता पहिले फ्रेश होतो आणि विवाला झोपवतो.
ए बाबा, बाबा टाकते बाबा, आई बाबा. ह्या इथे टाकते. आई बाबा, याच्यावर बाबा. आईला दाखव जा. आई बाबा.
रिमोट आण जातो पिल्लू, जा. ए शी, रिमोट आणतो. मस्त मॉर्निंग झालेली आहे आणि बाबू आला होता काल रात्री, तुम्ही बघितलंच. आणि गेला पण तो 8:30च्या बसने, कारण की लग्न आहे 10:30चं, तर 9 वाजता गावातून निघणार आहेत, तर त्याला लग्नाला जायचं होतं, तर तो गेला. आणि काल एका रात्रीसाठी आला होता, बरेच दिवस आलाच नाही ना, तर दीदी बोलते मी येतो, तर आला काल आणि गेला तो आता. आणि विजय आणि विवा आंघोळ करतात दोघं.
आणि विजय विवाची आंघोळ करते आणि विजय घरात असला की विवाला बाबाच लागतो, माझ्याजवळ येतच नाही ती. बाबा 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 जेवणार पण. तर तसा आजचा काही प्लॅन तर नाही आहे, कारण की विजय जाणार आज मॅच बघायला मुंबईला, वानखेडे स्टेडियम, वानखेडे स्टेडियम नाही, DY Patil स्टेडियमला, त्याच्या ऑफिसच्या फ्रेंडसोबत. तर तो जाईल 3-4 वाजता, मग आम्हीच असणार आहोत घरात. तर चला आता भेटते तुम्हाला नंतर.
शाबास ना तू. मग अभ्यास कसा करशील?
दोनों जो भारतीय गेंदबाज है, स्पिनर्स है, वो रंग में नजर आए।
दाखव मला याच्यावर. हा, असं करशील? तुला ABCD येतं?
और उस मैच में खेले हुए स्पिनर्स अभी भी भारतीय टीम के पास है, Ravichandran Ashwin है, Jadeja है।
A for apple, B for, C for, D for, F for.
बहुत कोशिश की थी पहले सत्र में wicket लेने की,
हा,
लंबा स्पेल भी डाल गेंद,
हे कोण आहे?
अगर ये बने रहे, मतलब पूरे दिन भर गेंदबाजी करते
आई.
आणि विजयने मला 500 रुपये दिलेत.
रहे और एक ही सेशन में, मतलब टी के बाद उनका 6 विकेट थी
मला बोलतोय घे आणि तुला काय पाहिजे ते आण.
जसं लाख रुपये दिले.
सेशन 1 में और 12वें ओवर एक जीत दिलाई।
मग तेच
सांग आईला, जसे लाख रुपये.
500 रुपये दिलेत बाबाने आपल्याला.
शायद 70-75 रनों से वो जीत दिलाई थी भारत की।
तू गेल्यावर आम्ही जातो संध्याकाळी मार्केटमध्ये.
आज अहम भूमिका इनकी भी रहेगी
ए पैसे त्या आईकडे चल परत.
दे
आईकडे दे परत, चल.
और आप देखेंगे क्योंकि लाबुशेन जब भी आते हैं तो
दे.
आईला दे.
सफलता प्राप्त हुई है रविंद्र जडेजा को उनके खिलाफ।
हा बाबाच आहे. चला आईला.
ए तू नको जाऊ या विवा, विवा नको जाऊ, चल तू नको जाऊ. आता टोपी घालून कुठे चालली कॅप?
Bye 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 bye. ते टोपी द्यायला, कॅप द्यायला जा.
बाय. काय आणायला चालली?
कोंबडीची चिकन.
तर ते विजय गेलाय विवाला घेऊन चिकन आणायला आणि मी पटापट तयारी करून ठेवते. कांदा वगैरे कापून ठेवते, वाटण वगैरे बनवून ठेवते.